हॅलो नमस्कार मंडळी, ज्यावेळी आपल्या घरी अजिबात भाजीपाला शिल्लक नसतो त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण मिरची तर आपल्या घरी असतेच असते आणि याच मिरचीची मस्त सोपी आणि एकदम चटपटीत रेसिपी आज बनवली आहे ना आपण, की तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबत सुद्धा खाऊ शकताय आणि इतकी सुंदर आणि टेस्टी लागते ना की तुम्ही नेहमी अशा प्रकारची रेसिपी एकदा नक्की घरी बनवणारच बनवणार घरी, मग तुमच्या घरी भाजीपाला असो किंवा नसो. तर मी इथं बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आणि मिरची निवडताना सरळ उभी असणारीच मिरची घ्या, म्हणजे तिला छान असे ना कट मारता येतील. सगळ्या मिरच्या मी आता ह्या कट मारून घेणार आहे बघा. आणि त्यानंतर मस्त अशी आपली आज रेसिपी असणार आहे, कारण ह्या दिवसांमध्ये ना भाजीपाला खूप कमी मिळतोय आणि त्यावेळी काय होते की काय भाजीला करायचं काय हा प्रश्नच नेहमी रोज उठलं की तोच प्रश्न असतोय, मग काय करायचं काय करायचं, तर मिरची तर आपल्या घरी असतेच असते. तर ह्या मिरचीची तुम्ही ही रेसिपी एकदा बनवलीत ना तर तुम्ही दोन चार दोन चार दिवसानंतर ही रेसिपी नक्कीच बनवणार, मला गॅरंटी, कारण इतकी सुंदर आणि टेस्टी लागते ना की जर तुम्ही डब्याला एक दिली ना घरच्यांना तर ते सुद्धा म्हणतील की उद्यासुद्धा हीच रेसिपी बनव. आणि मिरची असल्यामुळे ना ती एकदम थोडीशी तिखट चटपटीत असे तिच्यामध्ये ना मस्त असे फ्लेवर येतात, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता तेल घातले एक पळी आणि त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरीची आपण फोडणी करून घेणार आहे. चांगली फोडणी तडतडली की मग आपण याच्यामध्ये ह्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या ना चांगल्या आपण थोड्याशा खरपूस भाजून घेऊया, म्हणजे मस्त लागतील. अशा थोड्या अर्ध्या कच्च्या जरी ठेवल्या तरीसुद्धा चालते, पण मला तर त्यांना थोड्या भाजलेल्याच आवडतात, म्हणून मी बघा चांगल्या भाजून घेते. म्हणजे एकदम खरपूस भाजायचे आहेत, खूप जास्त काळ्या होईपर्यंत आपण याला भाजणार नाही आहे, त्याच्यावर डाग पडेपर्यंत आपण भाजायचे. ही बघू शकता कसं त्याच्यावर डाग पडलेत घवळे घवळे, तशा पद्धतीनं आपण भाजून घ्यायचे आहेत. आणि आता ही मिरची बघा छान अशी आपली मिरची भाजून झाली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेऊया. अगदी साधी सोपी रेसिपी आणि याच्यामध्ये खूप जास्त काही घालावं लागणार नाही आहे. आता इथं आपण ना अर्धा चमचा हळद घातले, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले. मीठ चवीनुसार घालायचे आणि मिक्स करून घ्या हे, म्हणजे हे सगळे मसाले या मिरचीला लागतील चांगले. आणि त्यानंतर ना आपण थोडंसं हिला परतवून घ्यायचं, म्हणजे हे तेलामध्ये चांगले परतले ना मसाले की ते पूर्ण मिरचीच्या आतमध्ये पर्यंत लागतील मसाले. आता अर्धी वाटी दही घेतलं होतं आणि दही चांगलं फेटून घेते बघा.
चांगलं मिक्स करून घ्या त्याला आणि नंतर मग हे अर्धी वाटी दही आपण या मिरचीमध्ये घालणार आहे, कारण या दह्यामुळं ना इतकी सुंदर टेस्ट आपल्या मिरचीला लागणार आहे ना.
आणि दही घातल्यामुळे ना
आणि याला जास्त तिखटपणा सुद्धा नसणार आहे, पण तुम्ही मिरची घेताना कमी तिखटाची मिरची घ्या म्हणजे तुमच्या पोटाला त्रास होणार नाही. मस्त असं मिक्स करून घ्या आणि आता झाकण लावून ठेवायचं आपण आणि चांगलं आतमध्ये तिला शिजू द्यायचं आहे दह्यामध्ये. ह्या दही मिरचीला एकदम चटपटीत अशी चव असते, त्यामुळे आपण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत जरी खाल्ली ना तरीसुद्धा ती टेस्टीच लागते. आणि आता बघू शकताय मस्त असं ना ती शिजलेली आहे. तुम्हाला एकदम कोरडी हवी असेल तर तुम्ही अजून यामध्ये झाकण ठेवून थोडंसं शिजवू शकताय आणि एकदम तिला ड्राय करू शकताय. इथं बघू शकताय मी सुद्धा या मिरचीला आता ड्राय करून घेतले आणि मस्त अशी आपली मिरची तयार झालेली आहे आणि इतकी छान आणि टेस्टी लागते की तुम्ही बनवल्यानंतर नक्की मला कमेंट करून सांगायची बरं का की तुमची मिरची कशी झाली होती. माझी मिरची तर एक नंबर झाली आहे. आणि वरून असा लिंबू पिळून घ्यायचा आहे, लिंबू नसेल तर आमचूर पावडर घालून घ्या आणि मस्त अशी सर्व करा. एक नंबर रेसिपी आहे, भाजीपाला असो किंवा नसो ही मिरची घरात ही बनलीच पाहिजे.
रेसिपी जर आवडली.
असेल तर घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची मिरची कशी झाली होती. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.